उत्तराखंडच्या उत्तरकाशी इथली इथं धराली आणि हर्षिल इथं काल ढगफुटी झाल्यानंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. लष्कर, I T B P, N D R F आणि S D R एफची पथकं बचाव आणि मदत कार्य करत आहेत. आतापर्यंत एकशे तीस लोकांची सुटका करण्यात आली असून कालच्या घटनेचा परिणाम रस्ते वाहतुकीवरही झाला आहे. गंगोत्री राष्ट्रीय महामार्गासह अनेक मार्ग जागोजागी खचल्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहेत. काही ठिकाणी भूस्खलन देखील झालंय. यामुळे मदत आणि बचाव कार्यात अडथळे येत आहेत. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी आज दुर्घटनाग्रस्त भागाची पाहणी केली.
लगातार खोजबीन जारी है. रास्ते में चूँकि काफ़ी ज़्यादा मौसम खराब होने के कारण से अनेक स्थानों पर मार्गों का जो संपर्क है वो कट गया है और कुछ पुल भी जो है क्षतिग्रस्त हो गए हैं. उसके कारण से वहाँ पर पहुँचना भी मुश्किल हो रहा है. लेकिन उसके बावजूद भी सभी एजेंसियां, सभी लोग जो वहाँ पर पहुँच गए हैं, रेस्क्यू के काम में लगे हैं. हमने राज्य के स्तर पर भी दस डिप्टी एस पी, तीन एस पी और लगभग एक सौ साठ पुलिसकर्मी भी इस काम में लगाए हैं. सेना के हेलीकॉप्टर भी तैनात हैं. जैसे ही ये जो मौसम ठीक होता है तो वो सेना के हेलीकॉप्टरों से भी रेस्क्यू अभियान किया जाएगा. भोजन पैकेट इत्यादि बनाए गए हैं, भोजन सामग्री की कमी न हो. डॉक्टरों की टीम भी बनाई गई है. इसके साथ साथ खाद्य विभाग भी पूरी तरह से एक्टिवेट है. हमारा हर संभव प्रयास है कि सभी को जो है सुरक्षित निकाला जाए. एक एक जान हमारे लिए बहुत कीमती है.
धराली क्षेत्रात मदत आणि बचाव कार्यासाठी राज्य सरकारनं वीस कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांना आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. त्या पार्श्वभूमीवर दहा जिल्ह्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी मुख्यमंत्री धामी यांच्याशी दूरध्वनीवरून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासनही पंतप्रधानांनी दिलं आहे.